अजित पवारांचा गट हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस असल्याचा निर्णय आज निवडणूक आयोगाने दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चिन्हही अजित पवार गटाचे असल्याचे आता निवडणूक आयोगाने सांगितले आहे. या पार्श्वभूमीवर सोलापुरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. गुलालाची मुक्त उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी आणि एकमेकांना मिठाई भरवत कार्यकर्त्यांनी अजित पवार तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणाबाजी देऊन परिसर दणाणून नेला. दरम्यान संतोष पवार म्हणाले, हा विजय म्हणजे संविधानाचा विजय आहे. आमचे नेते अजित पवार यांच्या आजपर्यंत पक्षासाठी केलेल्या परिश्रमामुळे संविधानाने न्याय दिला, या शब्दात त्यांनी आनंद व्यक्त केला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधान घटनेचा विजय आहे. आज राज्यभर आनंदोत्सव साजरा करत आहे. हा सणाचा दिवस आहे. आज अजितदादांना निवडणुकाच्या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून न्याय मिळाला असं आम्हाला सर्व जनसामान्य कार्यकर्त्याला वाटतं. आदरणीय दादांनी घेतलेला संघर्ष आपण सर्वांनी पाहिला. त्यांच्या बाजून उभारलेले राज्यातले सर्व खासदार, आमदार, पदाधिकारी आणि सामान्य कार्यकर्ता दादाच्या बाजूने उभारला. त्या सर्वांची पाहणी करून निवडणूक आयोगाने जो आज निर्णय घेतला तो निर्णयाचा आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रेमी, राष्ट्रवादी पदाधिकारी सर्व त्याचं स्वागत करतो. आजचा हा आनंदाचा दिवस केवळ आणि केवळ राष्ट्रवादीचा कार्यकर्ता पासून ते राज्याच्या नेत्यापर्यंत सर्वांनी अजितदादाच्या पाठीमागे उभारले आणि हा त्याचा हा आजचा निर्णय झालेला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.